रात्रीच्या वेळी कंटेनर अडवून दरोडा टाकणाऱ्या टोळीला गुंडाविरोधी पथकाची मोठी कारवाई, तीन आरोपी जेरबंद. रात्रीच्या वेळी कंटेनर अडवून चालकावर जीवघेणा हल्ला करून रोख रक्कम वसूल करणाऱ्या टोळीला अखेर गुंडाविरोधी पथकाने जेरबंद केले आहे. दिनांक 7 सप्टेंबर रोजी नाशिक रोड परिसरातील दारणा नदी पुलावर ही धाडसी घटना घडली होती. कंटेनर चालकावर धारदार हत्याराने हल्ला करून तब्बल 6000 रुपयांची लूट करण्यात आली होती. या गुन्ह्यातील दोन महिला आरोपींना यापूर्वीच अटक करण्यात आली होती, मात्र मुख्य आरोपी फरार होते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकाने सापळा रचून करंजकर नगर परिसरातून तिघांना अटक केली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये प्रेम धाटे, धीरज धाटे आणि एक अल्पवयीन आरोपीचा समावेश आहे. या तीनही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला होता आमचे नाशिकचे प्रतिनिधी प्रकाश दुर्वे यांनी.
9/2025 रोजी पहाटे फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांच्या ताब्यातील कंटेनर सातपूर येथून अहिल्यानगर येथे जाण्यासाठी घेऊन जात असताना पहाटे 4 वाजता दारा नदीच्या पुलावर 4 ते 5 इसमांनी त्यांना अडवून कंटेनरमध्ये आतमध्ये प्रवेश करून कंटेनर फिर्यादी यांना धारदार हत्याराने बळजबरी धारदार हत्याराने हातावर, गळ्यावर वार करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम 5000 व फोनपेद्वारे 1000 असे 6000 रुपये घेऊन तिथून पसार झाले. बाबत नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर 434/2025, BNS कलम 311, 115(2), 352, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी पुरुष व दोन आरोपी महिला होत्या. महिला आरोपींना नाशिक रोड पोलीस स्टेशन ठाण्याने जागेवरच पकडले होते. सदर गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी त्या गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यापासून गुंडाविरोधी पथक सदर गुन्ह्यातील तीन आरोपींचा शोध घेत होतं. रात्रीच्या दरम्यान आम्हास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे करंजकर नगर दसक या भागामध्ये फिरताना दिसले. त्यानुसार सदरची माहिती आम्ही तात्काळ मान्य DCP crime sir Shri Kirankumar Chavan sir व मान्य ACP crime sir Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या दोन टीम बनवून आम्ही रात्रीपासून करंजकर नगर दसक जेल रोड परिसरामध्ये आरोपीचा शोध घेत होतो. त्याप्रमाणे आज दुपारी आम्हाला विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी माहिती मिळाली की सदर बिल्डिंगच्या काम कच्चं मटेरियल ज्या शेडमध्ये ठेवलं जातं तिथे काही इसम रात्रीपासून आहेत. त्यानुसार आम्ही सदर बिल्डिंगला घेराव घालून पत्र्याच्या शेडमधील तीन आरोपितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडं गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
त्यातील त्यांचे नावे प्रेम वसंत धाटे, वय 24 वर्ष, राहणार जेल रोड, नाशिक. 2 नंबर धीरज वसंत धाटे, वय 22 वर्ष, राहणार जेल रोड, नाशिक व तिसरा बालविधी संघर्ष बालक असे तीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना नाशिक रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.